कितीही प्रयत्न करू झगडे लावण्याची, पण ऍक्च्युली मध्ये तुम्ही फक्त सोशल मीडियामध्ये काहीतरी असं ड्रामा करू शकत, पण रियालिटीमध्ये सगळे मिळूनच राहत आहे. आणि महाराष्ट्राची सभ्यता आहे, ची जे सभ्यता आहे <coughs> शिवशाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझादची, त्या सभ्यताला तुम्ही हलू शकत नाही. रमजानमध्ये तुम्हाला इकडे खाऊ गलीला <coughs> नॉन मुस्लिम्स पण बघायला भेटेल. जे जे व्हॉलंटियर्स आहे, खूप व्हॉलंटियर्स हिंदू व्हॉलंटियर्स पण आहे आमच्याकडे. ही एक महिला आहे, ती नॉन मुस्लिम आहे, 4 वर्षापासून आमच्यासोबत रमजानमध्ये काम करत आहे. हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम नाहीतर असं कधीच नव्हतं. सगळे मिळून ईद सेलिब्रेट करत होते, सगळे मिळून दिवाळी सेलिब्रेट करत होते आणि हाच आपल्या देशाची, हाच आपल्या महाराष्ट्राची सभ्यता आहे.
तुम्ही फक्त एकदा येऊन इकडं बघा की आमच्या मुंब्रा केवढा छान झालेला.
हिंदू मुसलमान सब एक एकता है, सब मिलके मार्केट में शॉपिंग करते हैं. सब हिंदू मुस्लिम यहाँ एकता है. देखिए mumbra के अंदर कोई किसी का भेदभाव नहीं है, सब मिलके मनाते हैं त्योहार, हर त्योहार मनाते हैं. होली क्या, दिवाली क्या, गणपति क्या, नवरात्रि क्या, ईद क्या, बकरीद क्या, सब मिलके मनाते हैं.
रमजानचा महिना सुरू आहे. खाऊ गल्ल्या असतील, मार्केट असतील, अख्ख्या देशभरामध्ये गजबजलेले आहेत. मुंबईचा विचार करायचं झालं तर मुंबईनंतर, मुंबईतील मोहम्मद अली रोड नंतर ते नाव येतं मुंब्र्याचं. मुंब्र्यामध्ये देखील खाऊ गल्ल्या आणि मार्केट गजबजलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो तो म्हणजे traffic चा. ही traffic क्लिअर करण्यासाठी मुंब्र्यातील ही traffic girl जी आहे ती ही traffic girl एक पूर्णपणे टीम करून हे traffic हँडल करण्याचं काम करत असतात. आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी मर्जिया पठाण आहे, त्यातले समाजसेविक आहेत आणि प्रत्येक वर्षी रमजानच्या महिन्यामध्ये होणारी traffic त्या क्लिअर करत असतात. काय सांगाल तुम्ही, मोठ्या प्रमाणात traffic होते, रमजानचा महिना सुरू आहे, तुम्ही हे काम करत असता?
4 वर्षापासून MSP care foundation रमजानमध्ये रमजान traffic मॅनेजमेंटचा नियोजन करत आहे. हा आमचा 5वा वर्ष आहे आणि सर्वात युनिक गोष्टी ही आहे की आपल्याकडे सर्वात जास्त फिमेल व्हॉलंटियर्स आहे, कारण की एवढे फिमेल्स रस्त्यावर येऊन शॉपिंग करतात, खाऊ गलीला येतात फॅमिलीसोबत, तर फिमेल्स व्हॉलंटियर्सची खूप गरज होती. आणि फिमेल व्हॉलंटियर्स <coughs> रात्री 2-2:30 वाजेपर्यंत माझ्यासोबत उभे राहून traffic क्लिअर करत आहे. या गोष्टीला बघून आपल्याला 2 इम्पॉर्टंट पॉइंट्स बघायला भेटते. एक की मुंब्राची प्रगती होत आहे, कारण की महिला सेफली उभे राहून, स्वतःची डिग्निटीमध्ये उभे राहून, हिजाब वगैरे कॅरी करून आपले सिटीसाठी काम करत आहे. आणि दुसरी गोष्ट हे की मुंब्रामध्ये, mumbra आपला स्वतःचं शहर आहे, तर प्रशासनाकडे मॅनपॉवर नाही आहे, तर आपली स्वतःची पण जबाबदारी आहे की आपल्या शहरासाठी आपण काहीतरी करू.
मुंब्र्याची ओळख पूर्णपणे चेंज होते. रमजान म्हटलं की पहिला मुंब्र्याचं नाव, mumbra पहिले आतंकवाद्याकडे पाहिलं जायचं, अनेक या ठिकाणी वेगवेगळे मुद्दे समोर यायचे, मात्र आता मुंब्र्याची ओळख बदलते.
ऑफकोर्स नक्की बघा ना, एवढे तुम्ही आता गर्दी बघा. एक मोहम्मद अली रोड कसा होता पहिला, आपण मोहम्मद अली रोडला जात होते, पण आज मुंब्रामध्ये भिवंडीकडून लोक येतात, कल्याणकडून लोक येतात, राबोडीकडून लोक येतात. तसंच एक्सप्लोर करायला मुंब्राची मार्केट किती छान आहे, मुंब्राची खाऊगली किती छान आहे. आणि मोहम्मद अली रोडला आपण कम्पेअर केलं तर मुंब्रामध्ये फूड जे आपल्याला भेटते ते चीप रेट्समध्ये भेटत आहे आणि टेस्ट पण खूप चांगला आहे. तर आता माझी तर हेच इच्छा आहे की जास्त तर जास्त लोक या. गर्दी झाली तर आमच्याकडे नियोजन आहे, सगळे एवढे व्हॉलंटियर्स रस्त्यावर उभे केले की आपण सगळं मॅनेज करू इन्शाल्लाह. पण आपल्या शहराचं नाव पुढे जायला पाहिजे है ना. देशांच्या बाहेर पण जाऊन इंटरनॅशनली पण लोकांमध्ये जशी ओळख आहे, नेगेटिव्ह परसेप्शन आहे, it will take time to change. पण आमचा सगळ्यांचा प्रयत्न जारी राहणार आहे. आणि रमजानमध्ये मला माहिती आहे की हा टेम्पररी सोल्युशन आहे, पण ह्याच महिन्यामध्ये सर्वात जास्त गर्दी मुंब्रामध्ये राहतात आणि बाहेरचे लोक जास्त येत आहे ना, आपले मेहमान आहे ते सगळे, जे बाहेरचे लोक येतात ते आपले मेहमान आहे, तर त्यांच्यासाठी आपण मेहमान नवाजीसाठी आपण हे करत आहे की ते बाहेर गेले ते लोक, तर ते लोक पण सांगतील की बाबा मुंब्रामध्ये गेलो होतो, चांगली traffic मॅनेजमेंट होती, पार्किंग दिली फ्रीमध्ये. MSP care foundation 2 वर्षापासून फ्रीमध्ये पार्किंग देत आहे. मुंब्राच्या लोकांना तर मी हेच विनंती करत आहे की तुम्ही फोर व्हीलरला ट्रॅव्हल करू नका, फोर व्हीलर घेऊन ट्रॅव्हल करू नका, जरा चालत जावा. पण बाहेरचे जे लोक येत आहे त्यांच्यासाठी आम्ही फ्री पार्किंग दिली आहे.
तुम्ही ह्या संपूर्ण टीमसाठी महिला निवडलेत, संपूर्ण महिलाची फौज आहे, म्हणजे तुम्ही traffic च्या न्यूजसाठी महिलाची टीमच का निवडले? सगळ्या महिला पाहायला मिळतात.
महिला पण आहे आणि जेंट्स पण आहे आपल्याकडे. जेंट्स कारण की व्हेकल्सला आपल्याला इकडे तिकडे करावं लागतं, तर जेंट्स पण आहे. आणि महिला कसं आहे की बघा, जे मेल्स आहे एकदा मेलला ऐकणार नाहीये, मुलाला ऐकणार नाहीये, पण एक फिमेल त्यांच्या समोर उभी राहून सांगतील, रिक्वेस्ट करतील की बाबा प्लीज साईड घ्या, तर एक सॉफ्ट कॉर्नर, एक रिस्पेक्टमुळे तर तो कसं आहे की रॉंग नाही घेणार आहे. आणि मला ह्या वर्षी बघायला भेटलं की mumbra कौसाची लोकांनी चांगली पद्धतीने कॉपरेट केलाय. मला विश्वास होत नाहीये, खूप कृपा झालेली आहे, अल्लाह तालाची खूप कृपा झालेली आहे की लोकांना आता कळतंय की आमची सगळ्यांची हार्डवर्क आहे आणि कॉपरेट करावं लागेल, आणि कॉपरेट केलं तर आपल्या शहरांचाच भला होईल ना.
रमजानचा महिना सुरू आहे, खूप गर्दी आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना काय आव्हान करशील? कारण ते खाऊगली सजलेली आहे, मार्केट सजलेलं आहे, मोहम्मद अली नंतर सर्व लोक इकडे येतात, काय आव्हान करतील, काय मेसेज देशील लोकांना, काय सांगशील?
महाराष्ट्रांच्या लोकांना सांगायचं तर मी एकच गोष्टी सांगायचं आहे मला की माझे जे व्हॉलंटियर्स आहे, खूप व्हॉलंटियर्स हिंदू व्हॉलंटियर्स पण आहे आमच्याकडे. ती एक महिला आहे, ती नॉन मुस्लिम आहे, 4 वर्षापासून आमच्यासोबत रमजानमध्ये काम करत आहे. एक मुलं आहे, तो पण नॉन मुस्लिम आहे. तर महाराष्ट्रामध्ये जे माहोल चाललाय त्यांना मला हे दाखवायचं आहे की तुम्ही जे षडयंत्र रचताय महाराष्ट्राचं नाव खराब करायला, हिंदू मुस्लिम अँगल करायला, हा रिअल अँगल आहे. रमजानमध्ये तुम्हाला इकडे खाऊ गलीला <coughs> नॉन मुस्लिम्स पण बघायला भेटेल, ख्रिश्चन्स पण बघायला भेटेल, काम करायला पण नॉन मुस्लिम मुस्लिम सगळं भेटून काम करत आहे. नॉन मुस्लिम मुस्लिमचा अँगल कधी आपण आपल्या डोक्यात आलाच नाही. आता हे जरा एक 7-8 वर्षापासून आपल्याला कळायला, असं ऐकायला भेटतंय हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, नाहीतर असं कधीच नव्हतं. सगळे मिळून ईद सेलिब्रेट करत होते, सगळे मिळून दिवाळी सेलिब्रेट करत होते आणि हाच आपल्या देशाची, हाच आपल्या महाराष्ट्राची सभ्यता आहे आणि हाच पुढे जाणार आहे.
नक्कीच इकडे येण्यासाठी काय आव्हान करशील, काय मेसेज की बाबा मुंब्र्यात तुम्ही एवढं नियोजन करता, एवढी खाऊ गल्ली सजलेली आहे, एवढं काय त्यांना मेसेज देशील?
तुम्ही या मुंब्राला बघा, तिथे बसून फक्त फेक व्हॉट्सॲपला ऐकून परसेप्शन बनवू नका, है ना. व्हॉट्सॲप न्यूज ऐकू नका, व्हॉट्सॲप न्यूज बघू नका. तुम्ही स्वतः येऊन मुंब्राला या. मला तुम्हाला इन्व्हाइट करायचं आहे, सगळे पत्रकार लोकांना पण इन्व्हाइट करायचं आहे, लोकांना पण, इन्फ्लुएन्सर्सला, न्यूज चॅनल्सला, सगळ्यांना मला इन्व्हाइट करायचं आहे. तुम्ही या आणि तुम्ही स्वतः स्वतःच्या डोळ्यांनी मुंब्राच्या माहोल बघा, तर तुम्हाला कळेल की mumbra ॲक्च्युली मध्ये कसं आहे.
हिंदू मुस्लिम वाद घडवला जातोय असं म्हणणं, कारण का औरंगजेबाचा मुद्दा आता काढला जातोय, मात्र कुठेतरी ते निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, कारण तू त्यांना काय उत्तर देशील?
हाच उत्तर ना. मी इनडिरेक्टली सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जे माहोल चाललंय हिंदू मुस्लिम अँगल, म्हणजे जेव्हा ह्या गव्हर्नमेंटला कसं आहे की रेप्सचे मुद्देला इग्नोर करायचं आहे, अनएम्प्लॉयमेंटचे मुद्देला इग्नोर करायचं आहे आणि महागाईच्या मुद्द्याला इग्नोर करायचं आहे, तर हे लोक असं एक बायोपिकचे नियोजन करून त्याच्यानंतर हे तोडा, त्याच्यावर JCB लावू, असा करा. पण this is very shocking that such educated people who are on such huge power, म्हणजे आपल्या देशाचे मुख्यमंत्री असे स्टेटमेंट देत आहे, it is very disheartening, never expected.
आपल्या नियोजनामध्ये हिंदू बांधव देखील आहेत, खाऊ गल्ल्यामध्ये देखील आहेत, त्याच्याबद्दल काय सांगशील?
देशाची हाच सभ्यता आहे, सगळे मिळून राहतात, राहत होते, राहतात आणि राहणार. हाच देशाची सभ्यता आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करू झगडे लावण्याची, पण ॲक्च्युली मध्ये तुम्ही फक्त सोशल मीडियामध्ये काहीतरी असं ड्रामा करू शकत, पण रियालिटीमध्ये सगळे मिळूनच राहत आहे. आणि महाराष्ट्राची सभ्यता आहे, महाराष्ट्राची जी सभ्यता आहे <coughs> शिवशाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझादची, त्या सभ्यताला तुम्ही हलू शकत नाही.
मी सरस्वती मदन कुमार आहे. मुंब्रामध्ये आम्ही काम करते. तुम्ही फक्त येऊन बघा इकडं कसे चालते. म्हणजे लोक खूप चांगले आहे इकडं. आम्ही मनामधून काम करते इकडं. तुम्ही फक्त एकदा येऊन इकडं बघा की आमचे मुंब्रा केवढं छान झालेलं आहे. पहिल्यासारखं नाही आहे आता. म्हणजे खूप खूप म्हणजे खूप एवढं छान आहे की आम्ही स्वतः मनामधून येऊन, मर्जा पठाणकडून येऊन आम्ही स्वतः कामावर काम करते त्यांच्या.
मुस्तफा सिद्दीकी.
फिर से बोलिए आपका नाम.
मेरा नाम है रशीद मुस्तफा सिद्दीकी और मुंब्रा पहले से अभी बहुत बदल चुका है, समझे? हिंदू मुसलमान सब एक एकता है, सब मिलके मार्केट में शॉपिंग करते हैं और आके देख लो, रात में 2 बजे के बाद भी गैर मुस्लिम और मुस्लिम सब साथ ही में रहते हैं, ठीक है? जो माहौल पहले था मुंब्रा का, अभी माहौल बहुत बदल गया है और कल के मुंब्रा में और आज के मुंब्रा में बहुत फर्क हो गया है. आज मुंब्रा की रौनक देखो और मुंब्रा के काम करने वाले लोग देखो, समझे?
कितने साल आपकी खाने की दुकान?
मेरे खाने की दुकान 15-18 साल हो गया है, माशाल्लाह. खिचड़ा पुलाव, हलवा पराठा, मालपुआ, फालूदा मेरा फेमस है, समझे? A1 fast food मेरी दुकान का नाम है.
अभी रमजान का महीना शुरू है, पूरे महाराष्ट्र से लोग आते हैं.
हाँ, अभी रमजान का महीना चालू है, शुरू है, पूरे महाराष्ट्र के लोग आते हैं, समझे? रोहा, नागुंडा, महाड़, खेड़, चिपलून, रत्नागिरी, सब पूरा मुंब्रा शॉपिंग करने आते हैं. मुंब्रा की शॉपिंग सबसे अच्छी और सबसे बेस्ट.
वो हिंदू मुस्लिम भी चल रहा है माहौल.
हाँ, हिंदू मुस्लिम मामले यहाँ कुछ भी नहीं भाई, सब हिंदू मुस्लिम यहाँ एकता है, समझे? मुंब्रा के अंदर कोई किसी का भेदभाव नहीं है, सब मिलके मनाते हैं त्योहार, हर त्योहार मनाते हैं. होली क्या, दिवाली क्या, गणपति क्या, नवरात्रि क्या, ईद क्या, बकरीद क्या, सब मिलके मनाते हैं.
हाय, मी अमोल आहे. मी घाटकोपरवरून येतो. मी ऍक्च्युली या मर्जिया मॅमचा ना व्हिडिओ बघितलेला इंस्टाग्रामवर, तर त्यांचं काम मला खूप आवडलं. त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला traffic कंट्रोलसाठी व्हॉलेंटिअर पाहिजे. तर ऍक्च्युली मी महाराष्ट्रीयन आहे, हिंदू आहे मी. तर मी असा कोणता चुकीचा विचार केला नाही. मी माझी भावना आणि कसं सर्व युथनी काय केलं पाहिजे की आपण सर्व माणसं एकच आहोत, सर्वांनी मिळून राहिलं पाहिजे, तरच आपल्या देशाचं काहीतरी पुढे चालेल, असं मला देशाला एक संदेश द्यायचा आणि युथला पण संदेश द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे जॉईन झालोय. 2 दिवस झाले मी आता काम करतोय. मॅम सोबत जोडून मला खूप चांगलं वाटतंय आणि भरपूर लोकांनी असंच माझ्यासारखे चांगले विचार करून आपल्या एकमेकांना सपोर्ट आणि पुढाकार घेतला पाहिजे, बस.
नक्कीच ही मुंब्र्यातील मुस्लिम तरुणी आहे आणि तिनं संपूर्ण राज्याला नाही तर देशाला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तिचं असं म्हणणं आहे की तुम्ही राज्यामध्ये, देशामध्ये हिंदू मुस्लिम वाद घडवू इच्छिता, मात्र तुम्ही मुंब्र्याला या, मुंब्र्यातलं चित्र बघा. या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधव कसे एकत्रितपणे वागतात आणि त्याचं नियोजन आम्ही करतो, असं या मर्जिया पठाण या तरुणीनं सांगितलेलं आहे. त्यामुळे रमजानचा महिना सुरू असल्यामुळे या ठिकाणी मोठी traffic होत असते, त्याचं नियोजन देखील उत्तमपणे या पार पाडतानाचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन आकाश जाधव, रणजित इंगळे, Lokmat, Mumbra.